नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, धोका देणारी माणसं नेहमी आपल्या जवळचेच असतात, कटू पण सत्य आहे. नंबर एक, जगात सर्वात जास्त तिरस्कार हा खरं बोलणाऱ्या व्यक्तीचाच केला जातो. नंबर दोन, शत्रू बनवण्यासाठी भांडण करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्या आसपास असतील. नंबर तीन, सगळेच आपलेच आहेत हाच तर सर्वात मोठा गैरसमज आहे. नंबर चार, माणूस किती आपला आहे आणि किती आतला आहे याचे उत्तर फक्त वेळ वेळेकडेच असतं, कारण गरज संपली की वाईट वागणं हीच जगाची रीत आहे. नंबर पाच, नेहमी तयारीत राहा, हवामान आणि माणसं कधी बदलतील सांगता येत नाही. नंबर सहा, परक्याने दिलेला मान आणि आपल्याने केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. नंबर सात, गळून गेलेल्या पाकळ्या जशा पुन्हा जुळत नाही तसेच मनातून उतरलेले काही जण पुन्हा मनात भरत नाहीत. नंबर आठ, एक वेळ माणसं लांब गेली तरी चालेल, पण लांबून मला बघणारी माणसं आयुष्यात नसावीत. नंबर नऊ, शोधायचं आहे तर काळजी करणाऱ्यांना शोधा, वापर करणारे तर गरज पडल्यावर आपोआप तुम्हाला शोधत येतील. नंबर दहा, मनापासून बोलणं आणि मन राखण्यासाठी बोलणं यातला फरक तुम्हाला जरी कळत नसला तरी तो समोरच्याला जाणवतो. नंबर अकरा, जेव्हा लोक तुमच्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत ना, तेव्हा लोक तुम्हा तुमच्या वाईट गोष्टी जगाला सांगत फिरतात. नंबर बारा, तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण नजर गरजेनुसार बदलते. नंबर तेरा, लोक जर त्याच्या बोलण्याच्या मर्यादा विसरून जात असतील तर उलट उत्तर देणे हाच सगळ्यात चांगला पर्याय असतो. नंबर चौदा, स्वतःची वाट स्वतःच बनवा, कारण इथे लोक वाट दाखवायला नाही तर वाट लावायला बसलेत. नंबर पंधरा, आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून करायचा नसतो, जशी वळणं येतील तसं वळावं लागतं. नंबर सोळा, नेहमी अशा लोकांसोबत राहा जे तुम्हाला यशस्वी होण्यास मदत करतील. नंबर सतरा, ओझं आणि मन अशा ठिकाणी हलकं करावं ज्या ठिकाणी सुरक्षित राहील. नंबर अठरा, प्रत्येक दिवस पलटत असतात, आयुष्यात थोडी सहनशक्ती ठेवावी लागते, आजची परिस्थिती उद्या तशीच राहत नसते. नंबर एकोणीस, म्हणून नेहमी सुखी राहा, हसत राहा, आनंदी राहा. जर तुम्हाला माझे हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. Thanks for watching. Bye bye.